एक धरण दोन कोटी चौसष्ट लाखाचा आणि त्याचा खर्च आला सेहेचाळीस कोटी गिरीश भाऊ तुम्ही घेतले की मला सांगा दहा कोटी पंधरा कोटी असा रडायचं असा पडायचा माझे पाय धरायचं कसंही करा कसंही करा गिरीश भाऊ साठी खास खास या दामनेरला सभा घेतली त्या कालखंडामधला भाजप त्या ठिकाणी रुजवला आणि आज ते माझ्या डोक्यावर बसले लक्षात ठेवा आम्ही नाही कभी नवी कारण मी राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये नौका आहे आणि त्यांचे साक्ष काढले की मी पार्टीत आहे की नाही मी राष्ट्रवादी कधीही सोडलेली नव्हती मी भाजप मध्ये मला प्रवेश द्या असं कधीही म्हटलं नव्हतं हा मतदारसंघ भाजपला घेतला आणि भुसावळ मतदारसंघ शिवसेनाला दिला म्हणून गिरीश महाराजांचा नंबर इथं लागला कुठे दूध येतो कुठं कुठं दूध होता याला दुधाशिवाय जमतच नाही माहिती नाही किती ठिकाणी दूध काढलं याने आणि पाच वर्ष पाणबंधारे मंत्री राहिला गिरीश काय केला वा ग्रामविकास मंत्री तुमचं लक्ष आहे कुठे कुठे लक्ष आहे हा जाऊ दे असे विषय नका काढवा जुनं झालं पोरं मोठे झाले नातू झाले सर्व समाधान जनतेला या ठिकाणी परिवर्तन हवाय असं वारंवार सांगितलं गेलं आणि खऱ्या अर्थानं परिवर्तनाची सभा आहे म्हणून या सभेला बोलायच्या आधी मी सती परवानगी घेतली अण्णांना म्हटलं बा सभेला येऊ की नाही येऊ हो। नंतर व्यासपीठावर बसणार त्यांना म्हटलं सभेला भाषण करू की नाही करू कारण मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नौखा आहे हे फार सिनियर लीडर्स आहे आणि आपल्या सिनियर लीडरच्या मान्यतेशिवाय या ठिकाणी बोलणं माझ्याबरोबर श्रीराम पाटीलही आहे सतीशांना म्हणाले आधी नाथाभाऊने श्रीराम पाटलांची माफी मागितली पाहिजे तरच पार्टीमध्ये आलं पाहिजे आता नाथाभाऊ नाथाभाऊचा आहे श्रीराम पाटील तुम्ही नाही बोलले सतीशांना बोलले म्हणून मी त्यांची परवानगी घेतली आणि इथं यायच्या आधी जयंतराव पाटलांना चाळीसगावला विचारलं की जयंतराव विचार मी नक्की येऊ हो की नाही येऊ हो? आणि त्यांचे साक्ष काढले की मी पार्टीत आहे की नाही खरं म्हणजे सतेशनांना किंवा तुम्हा साऱ्यांना काही गोष्टी माहितीच नाही ज्या मी सांगणार पण नाही हो नाता भाऊ काही कालखंडासाठी भाजपकडे का ओळला भाजपकडून का गेला नाही परत राष्ट्रवादीकडे का आला मी राष्ट्रवादी कधीही सोडलेली नव्हती मी भाजपमध्ये मला प्रवेश द्या असं कधीही म्हटलं नव्हतं मला भाजपमध्ये या म्हणून आमंत्रण होते आणि ते कसे होते ते तुम्हाला माहिती नाही माननीय शरद पवार साहेब आणि जयंतराव पाटील साहेब या दोघांनाच फक्त माहिती आहे त्यामुळे आता फार खोलवर जात नाही वेळ फार कमी आहे दहा मिनट पाच मिनिटाची वेळ मला दिली आहे पण आज आपण हे सारं पाहत असताना माझ्या असं लक्षात आलं की माणसं कोण आहेत कोणी सुटाबुटातल्या माणसं नाही आहे कोटातल्या माणसं नाही आहे सर्वसामान्य मतदार या ठिकाणी उत्साहानं आणि उत्स्फूर्तपणे उभा आहे सरांची ही निवडणूक जी होणारी निवडणूक आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे पस्तीस वर्षापूर्वी हा मतदारसंघ शिवसेनेचा होता डॉक्टर मनोहर पाटील त्याचे उमेदवार होते बरोबर आहे का आज तुम्ही इकडे मी इकडे आहे पस्तीस वर्षापूर्वी मनोहर पाटील उमेदवार होते त्यांच्या प्रचारासाठी पस्तीस वर्षापूर्वी मी आलो होतो आणि नंतर ज्या कालखंडामध्ये देश सरपंच होता झाला होता त्या कालखंडामध्ये हा मतदारसंघ बदलवणं हा मतदारसंघ भाजपला घेतला आणि भुसावळ मतदारसंघ शिवसेनाला दिला म्हणून गिरीश महाराजांचा नंबर इथं लागला पण हे विचार माझ्या पुण्यानं आता असं वाटते आता असं वाटते पाप केलं ज्या माणसाला मोठं करण्याचा प्रयत्न केला मला त्या कालखंडात पस्तीस वर्षापूर्वी ज्यावेळेस तिकीट दिलं पार्टीने प्रमोद महाजनांनी त्या कालखंडात वाटलं की हा सदग्रस्त एका पेन्शनर शिक्षकाचा माणूस संस्कारामधला असेल पण अलीकडचे वर्तणूक पाहिलं तर तुम्ही काय बोलणार आहे काय चालणार कुठे दूध येत कुठं कुठं दूध होता याला दुधाशिवाय जमतच नाही माहिती नाही किती ठिकाणी दूध काढलं याने काय काय बळबळ करतो काय काय बोलतो आता न बोललेलं बरं त्याच्यावर नाव घेतलेलं बरं नाही पण मला सांगा एक पस्तीस वर्षापूर्वीचा मतदारसंघ मी पाहिला या लिहा तांड्यावर वगैरे मी सर्वत्र फिरलो त्या कालखंडामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई होती टँकर लागलेले होते, होते। आज या मतदारसंघामध्ये साऱ्या ठिकाणी जर पाहिलं तर जयंतराव सोळा एमआय आय टँक मी इथं बांधून पूर्ण केले सोळा गोदरी देवडी गोगडी नाला देवडी नाला मादने या देवातून दाखवू का जयंतराव कमाने तांडा कोणी बांधला नाथा भाऊने शेरी लोंढरी मोईगाव सोनाळा पिंपळगाव गोलाईत हिजऱ्या नाला पाडदी वाह तुला आठवला पाडदे बरोबर देवारी शहापूर वाकडी देवळी नाला गोगडी नाला सोनसगाव वागूरचं टेंडर कुणी काढलं भागपूरचं टेंडर कुणी काढलं मग आज जे जामनेर तालुका सुजलाम सुपलाम दिसतो आहे त्याचं मूळ श्रेय कुणाचं आहे जर सरकार कोणाचं असलं नाथा नाथाभोवत आहे आणि पाच वर्ष पाडबंदारे मंत्री राहिला गिरीश काय केलं अरे मोयगाव धरण दोन कोटी चौसष्ट लाखाचं जयंतराव नाला खोलीकरण केलं चांगलं खोलीकरणाची सवय लावली तुम्ही एक धरन दोन कोटी त्याखाचा आणि त्याचा खर्च आला सेहेचाळीस कोटी सेहेचाळीस कोटी का खर्च आला कारण जमिनी घेतल्या ह्यांनी भूसंपादन केलं ह्यांनी मंत्री झाल्यावर आणि एकेका व्यक्तीने पंधरा पंधरा कोटी रुपये या ठिकाणी घेतले पंधरा कोटी गिरीश भाऊ तुम्ही घेतले की नाही मला सांगा दहा कोटी पंधरा कोटी कमाई केली धरणांच्या याच्यावर तुम्ही उजाड राहिलात पण खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनामध्ये क्रांती आणण्याचं काम आमच्या कालखंडामध्ये झालं मी केलं त्या कालखंडामध्ये आणि आज अशी स्थिती आहे आपल्या दमनेर तालुक्याची रस्ते पाहिले रस्ते नाही अरे साधे काल पाहिलं तर पंचायत समितीमधले मुतारी बन कुलप <laughs> तू <तु> लावलं का कुलप <laughs> लावलं ग्राम विकास मंत्री या देशाच्या राज्याचे ग्राम विकास मंत्री आणि त्यांच्या म्हणजे पंचायत समितीला लागलेलं ला कुलूप वा रे वा ग्राम विकास मंत्री तुमचं लक्ष आहे कुठे कुठे लक्ष कुठे लक्ष आहे हा जाऊ दे असे विषय नका काढू आता जुनं झालं पोरं मोठे झाले नातू झाले आता असे विषय काढू नका पण एक सांगतो तुम्हाला मला फार मी भाषणाला येणार आहे मी चांगलाच ते आज जामनेर तालुक्यात परत येणार आहे मला फक्त पाच मिनिटात बोलायचं म्हणून बोललो मी एकच विनंती करणार आहे तुम्हाला वाक्याचे विषय नंतर मोकळेपणे बोलेल तुमच्या समोर की ही निवडणूक म्हणजे हा निवडणूक म्हणजे आर पारची निवडणूक आहे तुम्हाला एक संधी आली आहे या ठिकाणी जशी पंचाण्णव ला संधी होती ज्यांनी यांना जागेवर बसवलं त्यांना उतरवण्याचं काम सुद्धा आम्ही करणार आहोत अरे एवढं मोठं केलं इतकी मदत मी केली ती तुम्हाला माहितीने एवढी मदत प्रत्येक निवडणुकीत केली मला आठवतं जेव्हा सोनियाजींची सभा या ठिकाणी झाली अशी पतले झाली होती कशी कसे झाले दोन हजार दो नऊ गिरीश भाऊ माझ्याकडे आले भाऊ काही खरं हे तर काय जनसमुदाय होता सोनेजांच्या सफेला तर माझं काही खरं नाही आहे असा रडायचं असा पडायचा माझे पाय धरायचं कसंही करा कसंही करा म्हटलं मी काय करू शकतो बोध बोलला शतग्रुना सभा सफा आहे म्हणजे सिन्हा तुमचे मित्र आहे त्यांना सांगा की जामनेरला सभा घ्या आम्ही मोठी सभा करतो आणि सगळं पाणी फिरवतो म्हटलं होतं की नाही आणि मग जामनेर बोधवडची सभा शतगुटा सेनांची रद्द करून गिरीश भाऊंसाठी खास खास या जामनेरला सभा घेतली वातावरण बदललं म्हणून पाच हजारांनी निवडून आले आले की नाही आणि आता जानगे जे खोडपे सर ज्यांना ते म्हणता की तुम्हाला काय दिलं नाही गिरीश भाऊने तुम्हाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केला आणखी काय करायला पाहिजे हो त्यांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं नाथाबाच्या सूचनेनं केलं होत त्यांना जिल्हा परिषदचं अध्यक्षपद केलं म्हणून काही फार मोठं काम केलं असं नाहीये त्यांनी पस्तीस वर्ष जीवाचा रान करून तुम्हाला निवडून आणलं हे काही कमी नाही आहे खोडप्या सरांनी पस्तीस तीस वर्ष जीवाचं रान केलं मला माहिती आहे की आम्ही सायकलीवर फिरायचो मोटरसायकलवर फिरायचं डबल सीट जायचो आणि मी खोडपे सरांना म्हण पडला तर चालेल पण उभं राहा निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे आणि त्या कालखंडामध्ये जामनेर तालुक्यामध्ये जिथे भाजप नव्हता त्या कालखंडामधला भाजप त्या ठिकाणी रुजवला आणि आज ते माझ्या डोक्यावर बसले त्यामुळे आता तुम्हाला सांगतोय की या निवडणुकीमध्ये जी निवडणुकी अभिनय येतो अभि नाही तो अभि नाही तो बस इतका लक्षात ठेवा अभि नाही तो कभी नवी ज्यांचा सत्तेचा ज्यांना माज आलेला आहे जे मस्ती मध्ये आहेत जे गुर्मी मध्ये आहेत समोर ज्याला क्षुल्लक समजायला लागले आहेत कोण कुठे होतात कुठे झालात एका पेन्शनर शिक्षकाचा मुलगा आज कुठल्या कुठे जाऊन पोहोचला हे तुम्ही उघड्या डोळ्याने पाहतात उघड्या डोळ्याने पाहतात आणि त्यामुळे शेवटची विनंती आहे मी सभांना येणार आहे त्यावेळेस आपल्या सभा नेहमी सारख्या होतील नेहमी सारख्या म्हणजे पूर्वी झाल्या होत्या तशा पण एक एक मत महत्वाचं आहे मला अपेक्षा आहे की पक्षाच्या माध्यमातून खोडपे सरांनाच तिकीट दिलं जाईल आणि मुळे त्यामुळे खोडपे सरांना प्रचंड मताधिकाऱ्याने निवडून आणा એવડી વિનંતી કરતો અને માજે દોન શબ્દ સંપતો જય હિન્દ જય મહારાષ્ટ્ર